धो-धो पाऊस, स्मशानभूमीला शेड नाही, कचरा व्यवस्थापन शेडमध्ये करावे लागले अंत्यसंस्कार. आज वीस जुलै शनिवार रोजी दुपारी एक वाजता नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिरपूर येथे स्मशानभूमीचे शेड नसल्याने कचरा व्यवस्थापन शेडमध्ये अंत्यसंस्कार करावे लागले. मरणानंतरही मृतदेहाला अवहेलना सोसावी लागत असल्याचे भयान वास्तव सध्या शिरपूर येथे दिसून आले आहे. शिरपूर येथे स्मशानभूमी अभावी भर पावसात अंतिम संस्कार करण्यासाठी हाल अपेष्टांना सामोरे जावे लागत आहे. भर पावसात मृतदेहावर अंतिम संस्काराच्या वेळी अवहेलना झाली होती. सुशीला बलापुरे ह्या व्यक्तीचे अल्पशा आजाराने निधन झाले. सकाळपासूनच संततधार पावसामुळे अंत्यसंस्कार करण्यासाठी अद्यापही स्मशानभूमी शेडच नसल्याने अंत्यविधी करायचे कोठे, असा प्रश्न उभा ठाकला होता. आताच पाऊस थांबेल याची वाट पाहण्यात खूप वेळ गेला. अखेर पावसातच अंतिम संस्कार करण्याचा निर्णय घेण्यात आला. या भागात अंतिम संस्कार हे अग्निडाग, मुखाग्नी देऊन केले जातात. धो-धो पावसात मृतांम्यास अग्नी देणे शक्य नव्हते. शिवाय लाकडे पण ओली असल्याने अजून पेचप्रसंग निर्माण झाला. शेवटी स्मशानभूमी शेड नसल्याने कचरा व्यवस्थापन शेड साफ करत चितेला अग्नी देण्यात आला. शिरपूर येथे स्मशानभूमीत जाण्यासाठी अद्यापही रस्ता व शेड नसल्याने विशेषतः पावसाळ्यात खूपच हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहे. कित्येकदा संततधार पावसामुळे मृतदेह अर्धेच जळतात. पुन्हा पाऊस उघडल्यावर लाकडे टाकावी लागतात. कित्येकदा लोकप्रतिनिधी व संबंधित प्रशासनाला अवगत केले, निवेदन व पत्र उपचार केले, परंतु कुणीही याकडे लक्ष दिले नाही. ओम मोरे गावकरी असा सवाल यांनी विचारला आहे. नांदगाव खंडेश्वर इथून अकर खान यांचा रिपोर्ट.